खूप गमतीदार वाटतंय, म्हणजे असं कधी मनात पण आलं नव्हतं माझ्या. माझं म्हणणं की अभिरुचीपूर्ण असं त्यांनी रस्ता निवडलेला आहे, त्यामुळे छान भूमिका करतात आणि तेव्हा लोकांना खूप प्रेम वाटतं त्यांच्याबद्दल. अरे खूप आनंद होतोय, नामांकन मिळालं, मला बक्षीस मिळालं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Z Chitra Gaurav Puraskar 2025च्या रेड कार्पेटवर आहे आणि शुभांगी ताई माझ्यासोबत आहे. ताई, कशा आहात?
मस्त, छान.
खूप छान दिसताय. एवढा सिम्पल लुक आहे, मला फार आवडलाय. कोणाला क्रेडिट जाणार आहे?
मलाच.
पण ही साडी काही खास आहे?
<laughs> हो, ही साडी ॲक्च्युली ही सखीला तिच्या मैत्रिणीनी, जी साऊथ इंडियन आहे, तिने तिच्या लग्नात दिली होती. मग सखीला मी विचारलं की मी थोडंसं नेसली तर चालेल का, तर ती ही साडी आहे खास एकदम.
म्हणजे सखीने परवानगी दिली?
दिली दिली. <laughs>
पण त्याच्यावर असंच मला जी डिझाईन दिसते ती सगळी साऊथ इंडियनच दिसते.
हो.
असा पूर्ण अटायर ठरवलेला हा?
हो, म्हणजे माझ्याकडे आहे हे माझं लक्ष्मीचं पेंडंट आहे. हे खास मी सणासुदीला वगैरे घालते, तर हा सणच आहे, तर माझे आवडीचे तोडे आहेत. आणि ही कानातलं असंच कुठेतरी एका छोट्या ठिकाणी आउटडोअर शूट करत असताना एका ज्वेलरकडे मला मिळाले. तर मला असं वाटलं की साडीच खूप छान आहे, तर मला बाकी काही घालायची गरज नाही.
पण आज मुलगी आणि जावई दोघेही रेड कार्पेट होस्ट करतात, किती छान वाटतंय.
हो, खूप गमतीदार वाटतंय, म्हणजे असं कधी मनात पण आलं नव्हतं माझ्या, पण छान वाटतंय. आणि ते यशस्वी आहेत, लोकप्रिय आहेत, म्हणून आज ते आहेत तिथे.
हो, मी मगाशी सखीशी बोलली तेव्हा सखीला बोलली खूप छान वाटत होतं जेव्हा तू आईसोबत गेम खेळत होती.
हो.
ती बोलते आईकडनं शिकली आहे हे सगळं मी. तर ती त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला thank you देखील म्हणाली. आणि किती छान म्हणजे वाटते की आता मुलगी आहे, जावई आहे, त्यांची प्रोग्रेस बघून काय वाटतं?
खूप आनंद होतो. आणि माझं म्हणणं की अभिरुचीपूर्ण असं त्यांनी रस्ता निवडलेला आहे, त्यामुळे छान भूमिका करतात आणि तेव्हा लोकांना खूप प्रेम वाटतं त्यांच्याबद्दल आणि त्याला दोघांनाही काहीतरी छान योगदान करायचं आहे याच्यामध्ये.
पण ताई, एवढ्या छान भूमिकेसाठी नामांकन आहे, कसं वाटतंय?
अरे खूप आनंद होतोय, नामांकन मिळालं, मला बक्षीस मिळालं, कारण की ती फिल्म खूप छान झाली आहे, नवज्योतनी खूप छान केली. आम्ही सगळे कलाकार खूप एकत्र खूप चांगले सीन्स केले. नुसती मजा नाही, काम करताना पण खूप मजा आली आणि छान वाटलं मला की दखल घेतली गेली.
पण रेड कार्पेट म्हटलं ना तर खूप स्पेशल असतं, कारण आधी खूप वेगळं होतं, आता खूप वेगळं आहे रेड कार्पेट. तर किती जवळचं वाटतं आता रेड कार्पेट, कारण सगळे भेटतात आणि सगळ्यांना आनंद होतो की आपण बक्षीस घेण्यासाठी येतो तर येतो, पण एकमेकांनाही भेटतो.
हो हो, उलट वेळ पुरत नाहीये आता, सगळेजण भेटतायत, छान वाटतंय.
येस, पण मुलीला आणि जावईला काय सांगणार?
काय सांगणार, असेच वृद्धिंगत हो तुमची लोकप्रियता आणि यशस्वीता. मला खूप तुमच्या पाठीशी आम्ही आहोत.
येस ताई, thank you so much आणि ऑल the very best.
<laughs>
नक्कीच तुम्ही हे पारितोषिक घरी घेऊन जाल.
अरे <laughs> thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.